मित्रांनो नमस्कार, मी के जी Kapte. मित्रांनो, गेल्या 45 दिवसापासून PMEGPचं पोर्टल बंद आहे आणि PMEGPच्या पोर्टलवर हे दाखवलं जाते की मेंटेनन्सचं काम चालू असल्यामुळे साईट बंद आहे आणि थोड्याच दिवसात चालू होईल. आणि खूप सारे लोकांना हा प्रश्न पडलेला आहे, जे अर्ज करण्यासाठी, उद्योग सुरुवात करण्यासाठी PMEGPमधनं अर्ज करून लाभ घेऊन आपल्या योजनेला सुरुवात करायची, उद्योगाला सुरुवात करायची, अशा लोकांना प्रश्न पडला की ही योजना कधी चालू होईल. तर मित्रांनो, आजची सध्याची स्थिती काय आहे तुम्हाला समोर मी स्क्रीनवर दाखवतोय आणि ते महाराष्ट्राची स्थिती काय आहे तुम्हाला बघून आश्चर्य वाटेल. तर मित्रांनो, PMEGPमध्ये आज agency pending report, agency pending याचा अर्थ जे आपण ऑनलाईन ॲप्लिकेशन करतो केल्यानंतर जिल्हा उद्योग केंद्र आहे, खादी ग्रामोद्योग आहे, KVIC आहे, यांच्याकडे जे अर्ज पेंडिंग आहेत 14 जून 2025 सकाळी 5 वाजता, म्हणजे आज सकाळी 5 वाजताचा तुम्ही जर रिपोर्ट बघितला तर तुम्हाला लक्षात येईल, गेल्या बघा तुम्ही 15 दिवस, 16 ते 30 दिवस आणि 31 45 दिवस अर्जच घेणं बंद असल्यामुळे झिरो आहे. पण अबोव 45 दिवस म्हणजे 45 दिवसापेक्षा जास्त किती अर्ज प्रत्येक जिल्ह्यात पेंडिंग आहे ते तुम्ही बघा. तर अहमदनगरमध्ये तुम्हाला दिसतील 340, अकोल्यामध्ये 164, अमरावतीमध्ये 144, औरंगाबादमध्ये 1132, ज्याला आता आपण संभाजी छत्रपती नगर म्हणतो, बीडमध्ये 398, भंडारात 68, बुलढाणामध्ये 1290 अर्ज पेंडिंग आहेत, चंद्रपूरमध्ये 71, धुळ्यामध्ये 459, गडचिरोलीमध्ये 85, गोंदियामध्ये 213, हिंगोलीमध्ये 213, जळगावमध्ये 435 अर्ज पेंडिंग आहेत, जालनामध्ये बघा 446 आहेत, कोल्हापूरमध्ये 1265, लातूरमध्ये 704 आणि मुंबईमध्ये 432, मुंबई सबर्बन जो एरिया त्याच्यात 423, नागपूरमध्ये 1296, नांदेडमध्ये 1263, म्हणजे हे सगळे जिल्हे आहेत. नंदुरबारमध्ये 68, नाशिकमध्ये 1174, उस्मानाबादमध्ये 870, उस्मानाबादसारख्या जिल्ह्यामध्ये 870 अर्ज, उस्मानाबाद ज्याला आपण आता सध्या धाराशिव जिल्हा म्हणतो. त्यानंतर पालघरमध्ये 413, परभणीमध्ये 690, पुण्यामध्ये सर्वात जास्त 2997 अर्ज PMEGPमध्ये पेंडिंग आहेत एजन्सीकडं, म्हणजे जे एजन्सीकडनं व्हेरीफाय होऊन बँकेकडे जाणार आहेत असे एवढे अर्ज पेंडिंग आहेत. रायगडमध्ये 40, रत्नागिरीत 239, सांगलीत 509, सातारामध्ये 257, त्यानंतर सिंधुदुर्गमध्ये 155, सोलापूरमध्ये 755, ठाण्यामध्ये 297, वर्ध्यामध्ये 499, वाशिममध्ये 123 आणि यवतमाळमध्ये 98 अशी एकूण महाराष्ट्रातले 36 जिल्हे मिळून 20,045 अर्ज पेंडिंग आहेत. म्हणजे जरी ही साईट चालू झाली pmegp तरी आधी हे जे 20,045 अर्ज पेंडिंग आहेत याची प्रक्रिया केली जाईल आणि त्याच्यानंतर नवीन येणाऱ्या अर्जाची प्रक्रिया केली जाईल. मित्रांनो, साधारणपणे PMEGPचे जे टार्गेट असतं वर्षाचं महाराष्ट्रासाठी 4,500 ते 5,000चं असतं, म्हणजे 20,045 जवळ अर्ज पेंडिंग आहेत, तर आपण या सगळ्या गोष्टीचा विचार करायला हरकत नाही. म्हणून या व्हिडिओतनं मी जी लोकं PMEGPसाठी वाट पाहत बसलेली आहेत महाराष्ट्रामध्ये त्यांना एक सांगू इच्छितो की मित्रांनो, याचं वाट पाहणं आता सोडा. जेव्हा अर्ज सुरुवात होतील तेव्हा आपण अर्ज करू हा विचार करा आणि डायव्हर्ट व्हा महाराष्ट्र शासनाच्या cmegp योजनेकडे. तुम्हाला जे काही प्रपोजल करायचे आहेत, प्रस्ताव करायचे आहेत, याच्यासारखीच जी स्कीम आहे cmegp, त्या स्कीममध्ये आपल्या अर्जाची सुरुवात करा. pmegp कधी चालू होईल असं गृहीत धरूया, पण कधी चालू होईल सांगता येत नाही. आणि चालू झाल्यावर सुद्धा पहिल्यांदा ह्या अर्जाची प्रोसेस होईल आणि त्यानंतर बाकीच्या नवीन येणाऱ्या अर्जांचा विचार केला जातो सिनियरिटीप्रमाणे. त्यामुळं आपल्याला जे काही प्रस्ताव करायचे आहेत, प्रपोजल करायचे आहेत, त्यासाठी आपले सगळे प्रस्ताव आता आपण हळूहळू डायव्हर्ट करून cmegp योजनेमध्ये करावं आणि केल्याने आपला फायदा होऊ शकतो. हे तुम्हाला सद्यस्थिती काय आहे pmegp या व्हिडिओद्वारे तुम्हाला मी दाखवलेलं आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा चॅनलला आणि बघत राहा माझं यूट्यूब चॅनल ekapte. धन्यवाद.